चला वाचा काय लिहिलंय फळ्यावर. तेरा हजार तेराशे तेरा. आता मला ही संख्या अंकात लिहून दाखवायची आहे. अक्षरात दिली आहे ना, अंकात लिहून दाखवायची. बघू कोण बरोबर लिहितंय. शिव लिहा. तुम्ही सगळे निरीक्षण करा, तो बरोबर लिहितोय का. तेरा हजार तेराशे तेरा. नाही, बरोबर आहे का? तेरा कळले, पण हे तीनशे झालं ना रे, हे चूक. चला नेक्स्ट कोण येते? तुम्ही पण प्रयत्न करा, वहीमध्ये लिहा. तेरा हजार तेराशे तेरा. स्वल्पविराम जरा बारीक काढा, तुमचा स्वल्पविरामच एकसारखा दिसतोय. तेरा हजार तेराशे तेरा. हम्म, तेरा तेरा आलं रे, पण मला तेरा हजार नाही दिसत आहे. हजाराच्याच घरातली संख्या, लाखामध्ये गेलोय का आपण? मग तुमची संख्या एवढी मोठी होऊ शकते का? एकक, दशक, शतक, हजार, दहा हजार, लाख. चला कोण येतंय? संस्कृती. तेरा हजार तेराशे तेरा. संख्या तर पाच अंकीच बनली पाहिजे, बरोबर? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. संख्या तर पाच अंकी बनली पाहिजे आणि याचा अर्थ पण लागला पाहिजे. हम्म, काय लिहिलंय? तेरा हजार तीनशे तेरा. चूक. चला आता कोण येते? आर्यन. शब्दशः अर्थ घ्या, अजूनही तुम्हाला सांगतेय. तेरा हजार तेराशे तेरा. <laughs> बघा आर्यन करतोय वाटतं प्रयत्न चांगला. तेरा हजार, ओके. तेराशे, शाबास. तेरा. बघा ह्याला समजलंय, तुम्हाला का नाही समजलं मग? इसी को तो कहते हैं दिमाग लगाना. शाबास. काय आली संख्या?
चौदा हजार तीनशे तेरा.
बघा, ह्याच्यामध्ये मी तेराशे म्हटलं होतं. काय म्हटलं होतं अनिरुद्ध?
तेराशे.
तेरा दोन अंकी संख्या आहे ना, मग तो एक दशक गेला हजाराच्या घरात, तीन शतक तिथंच राहिले, बरोबर? आणि हा एक हजाराच्या घरात गेला, तेरा हजारामध्ये एक गेला, झाले चौदा हजार. जर असा प्रश्न परीक्षेत आला तर चुकायचं सरळ फोड करून संख्या लिहायची आणि बेरीज करून बघायची किती होतंय ते.
नाही.
मग चुकेल का?
नाही.
चुकेल का?
नाही.
शाबास. चला टाळ्या वाजवायच्यासाठी. आता तुमच्यासाठी संख्या आहे, तुमच्यासाठी लिहून दाखवा. सतरा हजार सतराशे सतरा. चला, सतरा हजार सतराशे सतरा सगळ्यांनी लिहून दाखवायची आहे आणि तुम्ही सुद्धा लिहून दाखवायची आणि कमेंट करून सांगायची. चला पुन्हा एकदा टाळ्या.